कर्जत बाजारपेठेतील एका कपड्याच्या दुकानाला आज पहाटेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. मयुरा हॉटेलच्या बाजूला असलेले दर्शन कलेक्शन या कपड्याच्या दुकानाला लागलेल्या आगीत दुकानातील सारा माल जळून खाक झालाय. आगीत कपड्याचे सामान आणि दुकानातील फर्निचर पूर्णपणे जळून खाक झालंय. काळू सिंग या व्यावसायिकाचे हे दुकान असून या घटनेमुळे दुकानदाराचे लाखोचे नुकसान झाले. दरम्यान आगीचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. मात्र प्राथमिक तपासानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाची गाडी तातडीने घटनास्थळी पोहोचली. वेळीच हस्तक्षेप झाल्यामुळे आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. अन्यथा बाजूच्या दुकानांनाही आग लागण्याची शक्यता होती. या घटनेमुळे बाजारपेठेतील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाने या प्रकरणी सखोल चौकशी करून आग लागण्यामागील कारण शोधावे, अशी मागणी आता व्यापाऱ्यांकडून करण्यात येत आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.